तर स्वतःच्या आमदाराला संपवणारा जगातला पहिला नेता उद्धव ठाकरे असं खळबळजनक वक्तव्य रामदासभाई कदम यांनी केलंय. 3 ऑक्टोबर रोजी आदित्य ठाकरे यांचा दापोली विधानसभा क्षेत्रात दौरा होणार असून या दरम्यान जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलंय. यावर बोलताना शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा चांगलाच समाचार घेतलाय. या बाप बेटांनी दापोलीमधून निवडणूक लढवून दाखवावी असा इशारा थेट त्यांनी दिलाय. तसेच माजी आमदार संजयराव कदम यांच्यावर देखील रामदासभाई कदम यांनी निशाणा साधलाय.
तेव्हा आदित्य ठाकरेला आणि त्याच्या दौऱ्याला मी एक कवडीची देखील किंमत देत नाही. हे आयत्या वेळेवर नागोबा बसलेत. या पिल्लाचं योगदान काय आहे पक्षासाठी? कोण आहे ते? शिवसेना मोठी आम्ही केली. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी 1966 सालामध्ये शिवसेनेला जन्म दिल्यानंतर खऱ्या अर्थानं शिवसेना मोठी कोणी केली असेल तर ती माझ्या कोकणी माणसाने मोठी केली. शिवसेना मोठी करण्यामध्ये कोकणाचं मोठं योगदान आहे. आता हे कालचं पिल्लू याला काय माहिती आहे? याला काय माहिती आहे? आणि या कुणाच्या अंगावरती येतोय? आमच्या अंगावरती. हा बेमान आहे आदित्य. मी एन्व्हायरमेंट मंत्री असताना, पर्यावरण मंत्री असताना माझ्या चेंबरला येऊन बसायचा, माझ्या मिटिंगमध्ये येऊन बसायचा, माझ्याकडून सगळं खातं शिकून घेतलं आणि मग मला बाजूला करून नेमकं माझंच खातं घेऊन बसला. ही बाळासाहेब ठाकरेंची खानदान होऊ शकत नाही. ही बाळासाहेबांची शिकवण नाही आहे. मला काका काका म्हणायचा आणि काकाच्याच पाठीत खंजीर खुपसायचं आणि त्याचंच खातं घेऊन बसायचं, ही उद्धवची अवलाद आहे. यांच्याकडनं आम्ही अपेक्षा काय आणखी बाळगायच्या? तू कोणाच्या अंगावर येतोयस? आमच्या अंगावर येतोस तू. अरे आमचं योगदान आहे ते. योगेश कदमला राजकारणातून पूर्ण संपवण्यासाठी उद्धव ठाकरेंनी अनिल परबच्या खांद्यावरती बंदूक ठेवून सगळे प्रयत्न केले. म्हणजे आमची राजकारणातला खानदाला नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता उद्धव ठाकरेंनी. दापोली मतदारसंघातल्या मायबाप जनतेची मनापासून मी आभार मानतो की वाईट प्रसंगी ज्यावेळेला योगेश कदमला संपवण्याचा प्रयत्न झाला इथे दापोलीमध्ये उद्धव ठाकरेंकडनं आणि अनिल परबकडनं, त्याच्या सगळ्या लोकांची हकालपट्टी झाली. दापोली आणि मंडणगडच्या निवडणुकीच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये एकही एबी फॉर्म योगेशच्या हातात दिला नाही.
आणि योगेश दत्तच्या सोबत जेवढे होते कार्यकर्ते त्यांची हकालपट्टी केली आणि तिथे आयात केला राष्ट्रवादीचा माजी आमदार आणि त्याची सगळी टीम तो उभी केली. जगातला पहिला नेता असा पहिला आहे, आपल्याच आमदाराला आपण संपवणारा पहिला नेता उद्धव ठाकरे या जगातला. यांच्याकडनं आणखी आम्ही अपेक्षा काय बाळगायच्या? या ना तुम्ही. अरे तू काय, आदित्यला मी सांगू तुझ्या बापाला पण बोलव इथं, आणि हिंमत असेल तर आदित्य किंवा बाप उद्धव यांनी इथं उभं राहून दाखवावं या दापोलीमध्ये. नाही कोकणातली जनता गाडील तुम्हाला दोघांना बाप भेटायला, तर नाव सांगणार नाही. कोणाच्या अंगावर तुम्ही येता? आमच्या अंगावरती. आम्हीचं योगदान आहे ना, म्हणून त्या खुर्चीवर तुम्ही बसलात त्या मातोश्रीमध्ये, म्हणून त्या खुर्चीवर तुम्ही बसलात मातोश्रीमध्ये. नारायण राणे ज्या वेळेला बाहेर पडले तेव्हा हाच उद्धव ठाकरे याचा बाप आदित्यचा मला गाडीत पुढच्या सीटवर बसल्याशिवाय बाहेर पडत नव्हता मातोश्रीतना. त्याची आठवण नाही? विसरलात त्याची आठवण तुम्ही? कुणाच्या अंगावर येत? आमच्या अंगावर येत आहे. आणि म्हणून मागच्या 2.5 वर्षामध्ये, मागच्या 5 वर्षामध्ये योगेश कदम आमदार यांनी 2,500 कोटीचं काम या मतदारसंघात केलेलं आहे. काय तुमचं योगदान काय, कशासाठी तुम्ही येत आहे आणि कुणासाठी येत आहे? जो बाडगा ज्यांनी शिवसेना प्रमुखांच्या पाठीत खंजीर बसला आणि शरद पवारांना गेला, त्या बाडग्यासाठी तुम्ही आमच्या अंगावर येत आहे, याची अवकात काय? आणि त्या बाडग्याचा राजकीय बाप मी आहे. ज्या सापाला दूध मी पाजले ना, त्या सापाचा फणा कसा ठेचायचा राजकीय हे मला चांगलं माहिती आहे. आणि म्हणून आपण कुणाच्या अंगावरती येताचं भान ठेवा.